थे थे मी हर्षदा शेळगे तिरंगा प्रतिष्ठान अध्यक्ष मी तुमच्या पुढे आज दोन विषय घेऊन आले आमदार महेश शिंदे यांचा सावित्रीबाई फुले व त्याचप्रमाणे सईबाई महाराणी सईबाई भोसले यांच्या स्मारकात असलेला विरोध कोरेगाव येथील त्याचप्रमाणे कोरेगाव आमच्या गेली पाच वर्ष आंदोलन चालू होतं करोना काळाच्या पूर्वी त्या विषय त्या आंदोलनामध्ये एक विषय होता विमानतळावर आज करार जिल्हा वेगळ्याचा प्रस्ताव शासनाकडे सबमिट आहे पेंडिंगमध्ये आज सातारा हा वेगळा होणार आहे ही स्थिती आम्ही आमदारांच्या निदर्शनास आणून दिली व त्या संबंधित विमानतळाच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी अश्विन मुदगल यांनी जागा उपलब्धतेचं पत्र दिलेलं असो व त्याला मान्यता दिलेली असून आणि ही मान्यता देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या काळातली असू नये आज ते महायुतीत असतानाही त्यांचा असलेला त्या गोष्टीला विरोध फक्त करू बघू करायला येईल असे टोलवाटोलवीची उत्तर ह्या व्यतिरिक्त त्यांचं काहीही नसतं आणि विषय दुसरा आहे की आम पालकमंत्री शंभूरा देसाईनी महाबळेश्वर विकास आराखडा जो काढला त्यावेळेस मी आम्ही आमचे जे प्रयत्न चालू गेली सात वर्ष प्राणी संग्रह रेस्क्यू सेंटरबाबत जे आपल्या सातारा जिल्ह्यात कुठेच नाही तर त्यासाठी आम्ही त्यांना म्हटलं त्या सहभागी करा तर त्यांनी त्यावर दुर्लक्ष केलं परंतु झू अथॉरिटी म्हणजे झू जे रेस्क्यू आणि झूला राज्य प्राधिकरण मंजुरी देतं त्यांनी आपल्याला सदर जागा अधिग्रहित करावी म्हणून मंजुरी दिली असताना पालकमंत्री मात्र काय तुम्ही कशाला करताय तुम्हीच का आम्हीच का नाही असे काही टोलवाटोलीची उत्तरं द्यायची आणि विषय टाळायचा आज पाचशे कोटीचे ऑर्डर काढायला मुख्यमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना वेळ आहे पण एक मोफतच अधिग्रहणाचा आमचा प्रस्ताव आज जिल्ह्यातून वर गेलेला आहे आमदार मकरंद पाटील यांच्या सहकार्याने आज, आज प्रस्ताव, तो प्रस्ताव जिल्ह्यातून वर फॉलोअपसाठी गेला पण तो कोल्हापूरमध्ये पेंडिंग असल्यामुळे आम्ही पालकमंत्र्यांना म्हणतो की तो पुढे पाठवा प्रस्ताव एवढं कॉपरेट करा पण तो फुकटची ऑर्डर द्यायला पालकमंत्री माग आहे हे दोन विषय घेऊन मी तुमच्या पुढे आलेले आहे तर विषय प्रथम आमदार महेश शिंदे यांच्याविषयी आमदार महेश शिंदे मी सब संबंधित स्मारक आणि विमानतळ या दोन्ही गोष्टींसाठी सातारा नियोजन भवनात इथे भेटले होते त्यांना मी म्हटलं की तुम्ही या गोष्टीला का विरोध करत आहात त्याविषयी तुम्ही कल्पना द्या तर त्यांनी मला तोंडावरती तुम्ही कोरेगावात येऊन अडवणारे कोण आहे त्यांना जर माझं प्रॉब्लेम आहे तर त्यांनीच तालुका सोडावा ही माझी विनंती आहे पण मी तालुका सोडणार नाही आहे आणि माझे प्रयत्न मी थांबवणार नाही आहे दुसरी गोष्ट आज त्यांच्या मनात महिला वर्गाविषयी जो असंतोष आहे जे आज सावित्रीबाई फुले घ्या किंवा महाराणी सईबाई घ्या किंवा आज हर्षदा शेल् घ्या ह्या तिघांनाही विरोध आज तुम्ही एक जेंट्स आहात आणि तुम्ही आज लेडीजशी भांडता हे तुमच्या प्रतिमेला फार लालचनास्पद वागणं आहे तुम्हाला जर लेडीजबरोबर भांडायचीच असेल किंवा महिलांना महा महाप्राणी साहेबांना किंवा सावित्रीबा फुलेंना <coughs> मला जरी विरोध करायचा असेल तर तुम्ही आमच्यासारखे व्हा एक दोन बांगड्या भरा आणि मग तुम्ही आमच्याशी काय असेल युद्ध चेडा हे युद्ध आमच्या आमच्या तुलनेत समृद्धतेचं नाही आहे हे मी तुम्हाला विनंती करू इच्छिते दुसरी गोष्ट आज तुम्ही विकास आढळताय आज विमानतळ आढळताय तुम्ही आज ना तुम्ही विमानतळ आढळता आज शेतकऱ्यांचा माल आज शेतकरी इथे दहा एकर जमीन असून का गरीब आहे कारण की त्याला मो मोठी बाजारपेठ उपलब्ध होत नाही साताऱ्यामध्ये अजून सातारा शहरात बाजारपेठ नाही आता काल शिवनराजे भोसलेने ती आधुनिक बाजारपेठ आणलेली आहे पण ते इथे आणण्यासाठी लोकांना वाहन नाही अशा भरपूर सुविधा नाही पण त्याहीपेक्षा मोजी मोठी बाजारपेठ आंतरराष्ट्रीय बाजारपेठ असते आणि आज आंतरराष्ट्रीय बाजारपेठ जर लोकांना उपलब्ध झाली तर ह्याहीपेक्षा मोठा विकास होणार आहे तर तुम्ही तेच अडवता शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देत त्याच्याप्रमाणे तुम्ही आज कृष्णा विकास खोरे खोरेचा आज अध्यक्ष उपाध्यक्ष आहात असं मी म्हणू इच्छिते कारण नदी आहे ना जी हे कथापूर पुढे दिसत नाही आज नदीच्या अबाधित तु, अधिकारावर तुम्ही बाधा आणलेली आहे तुमचा तुम्हाला माझी एक हात जोडून विनंती आहे अन्न वस्त्र निवारा हा तिन्ही जनतेच्या माणसाच्या गरजा आहे फक्त पाणी प्या पाण्यात राहा पाण्याशीच संलग्न राहा आम्ही कालवे काढतो सिंचन काढतो ह्याने जनतेचा विकास होणार नाही आहे तुम्ही नदी कितीही तिथून चोरून नेली आणि आज अंगापूरसारखी खालची गावं जरी उघड्यावर पाडली आज पावसामुळं धरण भरतं ही स्थिती आहे उद्या पाऊस बंद झाल्यावरती जे सात आठ महिन्याची जी स्थिती आहे ती महाभयंकर होणार आहे आज ह्या नद्या जाऊन धरणाला भेटतात समुद्राप्रमाणे तेव्हा ते धरण टिकतं आज तुम्ही एक स्त्रोत बंद केलेला आहे ह्याची पण भयावह परिस्थिती आम्ही पुढे जाऊन ह्याबाबत न्यायालय दाद मागूच आम्ही मागणारच आहोत कारण की तुमच्या आडगेपणामुळे तुम्ही नदीचा कसलाच विचार केला नाही तिथून खाली जगणारी जनता नदीवर आम्ही स्वतः अंगापूर गाव आज तिथे रेती बंद झाली लोकांचे दहा लाखाचे कारखान्याचे तुम्ही स्वतः जाऊन बघा अजिंक्य तराव बिल की दीड लाखावर आलेली आहे लोक अक्षर ठसं रडू लागलेले तरी तुम्हाला काहीच फरक तुम्हाला पाईपातून पाणी खटावला भेटलं ते विषय संपला आज तुम्ही जे माझं असं विनंती तुम्ही कोरेगावला खाटाव अंगापूरला खाटाव हे नाव द्या तर ते शोभून दिसेल कारण जे आज फळ मी आज जन्मली तेव्हा दुधाबरोबर माझ्या आईने मला कृष्णेचं पाणी पाजले ती तुमच्यासाठी फक्त झालीच आहे पण आमच्यासाठी आई आहे हा तुमचा अत्याचार हा फार जनतेत वाढू लागलेला आहे आणि दुसरी गोष्ट तुम्ही जलनायक नसून तुम्ही आज का कोरेगाव तालुक्याचे खलनायक आहात खलनायकाचं काम तुम्ही व्यवस्थित पार पाडत आहात त्यामुळे जनतेला उपद्रव करून तुम्ही मोठे होणार नाही जनतेच्या सहमत राहावा आज आमचे आमदार शिवेंद्र राजे भोसले बघा जनता जे प्रपोजल तुम्ही आजच्या गटाचं तरी घेऊन घ्या तर तुम्हाला काय आहे तुम्हाला कसं करून पाहिजे त्या पद्धतीने तालुका चालवतात स्वतःच्या पद्धतीने कधीही तालुका चालवलं मी आज त्यांच्याकडे आठ नऊ प्रपोजल्स घेऊन गेले त्यांनी मला कधीही म्हटले नाही की हे असं नको हे अशा पैकीनं जसं तुला पाहिजे ना तू तुझ्या पद्धतीने वटव एवढा मला विश्वास आहे त्यामुळे आमचं सातार आज प्रगतीपथावर आहे तुम्ही काय करता तुम्ही येऊ नका ह्याने यायचं नाही तुम त्याने यायचं नाही मग आम्ही तुमच्यासाठी आमची घरदार सोडायची का हे योग्य नाही तुम्ही समानतेची लढाई लढा आणि तुम्हाला तुम्ही मला म्हटलेला की विमानतळ खाजगीकरण आहे तुम्हाला एक गोष्ट सांगूची थोडं थोडासा तुम्ही अभ्यास करावा संस्थेचा पस्तीस टक्के निधी संस्थेने काहीही बनवू द्या अत्याधुनिक बनवू द्या किंवा काही आयुक्तालयाला हा जमा करावा लागतो तुम्ही माझ्या अंतर्गत किंवा तुमच्या वकिलाला विचारा तसा क्लॉज आहे संस्था खाजगीकरणात मोडत नाही त्यामुळे संस्थेने दोन हजार संस्थेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्मारकाला हॉस्पिटल कॉलेजला मान्यता दिली आहे का आता फक्त पंचेचाळीस टक्के टक्के निधी संस्थेकडे शिल्लक राहतो त्यातून खाजगीकरण सिद्ध होत नाही खाजगीकरणाला कमीत कमी नव्वद टक्के निधी राखावा लागतो तर आणि त्याच्यामुळे संस्था खाजगीकरणात मोडत नाही तुम्ही अभ्यास करावा आणि कर, जर तुमचा खाजगीकरणाला विरोध आहे तर भरपूर खाजगीकरण साधारण चालू आहे तारोळीमध्ये अंबानींचं अदानींचं आहे आता अंबानींचं मानमध्ये चालू आहे तुम्ही त्यांना विरोध करावा त्यांचं खाजीकर त्यांची कंपनी आहे माझी कंपनी नाही आहे याचं तुम्ही बाण ठेवावं आणि मी जे काय प्रस्ताव करेन ते जनतेसाठी करेन आणि आम्हाला तुमची अपेक्षा होती आज गेली सहा महिने तुमच्याकडे जोरे झिजवते पण तुम्ही नुसतं करू बघू करू आणि बघू ह्या व्यतिरिक्त काही उत्तर दिलेलं नाही आणि अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी यांना तुम्ही दबाव टाकत आहात जिल्हाधिकारी म्हणतात आमच्या हातात काही नाही तर त्यांच्या हातात काही नाही हे उत्तर आम्हाला पटत नाही तर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही आठ दिवसात निर्णय न घेतल्यास आम्ही पुढची दिशा आंदोलनाची ठरवणार आहोत दुसरी गोष्ट प्राणी संग्रहालय साताऱ्यामध्ये आज रस्त्याने मी काल बघितली चार कुत्री मरून पडलेली त्यांची बॉडी उचलायला सुद्धा कुठली यंत्रणा उपलब्ध नाही नगरपालिकेने तिथल्या लोकांना मी विचार काही लोक तर पुणे दोन दिवसापासून मेलेले दोन दिवसापूर्वी ते चार दिवस आधी इथं पडलं होतं म्हणजे ते सहजासहजी मिळेल नाही चार दिवस अपला अपला ते आपल्या जीवनाची आख मागत होतं आज मुख्यमंत्री मोदींचं नाव एकनाथजी शिंदे आहे आज एकनाथाने संत एकनाथाने आपल्या मोलाचं पाणी जे पूजन केलेलं होतं देवाचं ते गाढवाला पाजलं का तर गाढवाचा जीव महत्वाचा जीवात देव बघितला पण आपले एकनाथ शिंदे कधी हे बघणार आहेत हे मला काही कल्पना नाही ते मात्र प्राणी अन्याय करतायत आज कुत्रीच काय गवे मरतायत एका पोत्यामध्ये तेरा तेरा, तेरा काही घोरपडी ते आणल्या वन विभागाने आणि आम्ही त्यांना विचारतो घोरपडी कुठे गेला तर त्यांची अक्षरशः पार्टी चालते वन विभाग अधिकाऱ्यांकडून असे प्रकार सातारा सुरू आहे एकही तेरातील एकही दाखवायला वन विभाग सक्षम नव्हतं आम्ही त्यांना विचारलं की पुण्यामध्ये तुम्ही जमा केली तर त्याचा रेकॉर्ड दाखवा तेही वन विभागाने आज तागाई दाखवलेलं नाही म्हणजे साताऱ्यामध्ये प्राण्यांची घोरपडीचे पार्टे वन विभाग करत आणि मला मात्र मी प्राणी संग्रहालय काढलं तर मला वन विभाग म्हणतो तुमचे खाजगी प्राणी आहे आणि सरकारी प्राणी ही कॅटेगरी आज बाबा जे बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपण जे जीवन जगतोय आज ते त्यांच्या संविधानांमुळे आहे मग प्राण्यांना पण त्या संविधानाने एक्कावन्न ए प्रमाणे अधिकार आहे जगण्याचा आणि त्यात फक्त आंबेडकर साहेबांनी फक्त आणि फक्त मुक्त आणि बंदीमान प्राणी एवढी कॅटेगरी स्पष्ट भाषेत घाल गा, घालून दिलेली असताना तुमचे अधिकारी तुमचे खाजगी प्राणी तुमचे सरकारी प्राणी अशी कॅटेगरी पाडतात म्हणजे ते गुन्हा करत आहेत संविधान मोडत आहे आणि त्याचप्रमाणे झू ऑथॉरिटी प्रभू शुक्लासाहेबाने आम्हाला आज सात वर्षाच्या लढ्याला सपोर्ट करून की असं काहीही नसतं तुम्ही प्राण्यांसाठी मागत आहात प्राणी सरकारकडे राहिला आणि तुमच्याकडे राहिला तरी त्याचा अधिकार हा त्याला कुठेही मिळणं गरजेचं आहे आमचा वाघ हा आमच्याकडे म्हणजे आमचं म्हणजे आमच्या संस्थेचा वाघ हा आम्ही शासनाचा वाघ ह्याला मी बदल होत नाही असं सांगून त्यांनी आम्हाला जमीन तुम्हाला द्यावी वन विभागाने आणि मग प्रस्ताव बनवावा प्रस्ता, की त्याने समानतेची भावना व्हायला ऑर्डर ऑर्डरही दिलेली आहे परंतु आज एकनाथ शिंदे साहेब त्याला ऑर्डरला न जुमानता तुम्हीच का करताय असे अडधी प्रश्न आम्हाला शंभुरा देसाई साहेब विचारतात तुम्हीच का मग आम्ही गेली आठ वर्ष लढा देतो ह्या गोष्टीसाठी मग तेव्हा एक दिवस का तुम्ही आम्हाला वेळ काढून वेळ दिला नाही की तुमचं काय लढा आहे तुम्ही मला सांगा मी लढतो प्राण्यांसाठी आज आणि आम्हाला तुमचा एक रुपयाही फंड नको आहे एक रुपये मग आम्हाला फक्त जमिनीची रिक्वायरमेंट आहे आणि आज ते माझ्या प्राण्यांचं आरक्षण आहे तुम्ही जमीन देणं तुम्ही काय आमचा उपकार करत नाही शंभर देसाई साहेब आमच्या प्राण्यांवर त्यांचा अधिकार आहे ते भारतीय प्राणी आहे ते मागू शकतात तुम्हाला जमीन त्यातून आरक्षण त्यांनी मागितले तुम्ही द्यावी आणि सदर विषय मिटवावा अन्यथा पंधरा ऑगस्टला तुमचे आणि मुख्यमंत्री यांचे फोटो लावून यज्ञ कर करण्यात येईल आणि तुम्हाला दाद मागण्यात येईल की तुम्हाला पावावा बाबा शंभू देवा आणि एकनाथ देवा पावावा एवढीच माझी प्राण्यांच्या तर्फे तुम्हाला विनंती आहे